सरकारने अंगणवाडी सेविका यांना 26,000 रुपये मानधन द्यावं, मदतनीस यांना 20,000 रुपये मानधन द्यावं, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता द्यावा यासह अन्य विविध मागण्यांसाठी आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय इथं जेलभरो आंदोलन करण्यात आलंय. जोर से बोलो हल्ला बोल, कोण म्हणते देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही, या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा सरकारविरोधी घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर यावेळी दणाणून गेला होता. यावेळी बोलताना कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे म्हणाले,
आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जो महाराष्ट्रव्यापी संप चालू केलेला आहे त्याचा 24वा दिवस आहे, तरीसुद्धा या गेंड्याच्या कातडीचे सरकारने याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. पहिल्यांदा आदिती तटकरे ज्या मंत्री आहेत त्यांनी आम्हाला मुंबईला चर्चेसाठी बोलवलं, पण त्या स्वतःच हजर राहिल्या नाहीत आणि त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्या चर्चेमध्ये हजर राहिल्या. त्याच्यानंतर आम्ही मोर्चा काढला. या मोर्चाची या संपाची नोटीस आम्ही कायदेशीररित्या 45 दिवसापूर्वीच या सरकारला दिलेली होती, तरी देखील सरकारने याच्या बाबतीत काहीही न केल्यामुळं आम्ही नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावरती 15 डिसेंबर रोजी मोर्चा काढला. त्या मोर्चाला देखील सरकार किंवा त्यांचा कोणी प्रतिनिधी समोर आलं नाही. उलट पक्षी गिरीश महाजन हे जे कॅबिनेट मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की 25% वाढ याच्या आधी म्हणजे जी 2-3 वर्षापूर्वी दिलेली होती ती दिलेली आहे, त्याच्यामुळं याच्यानंतर आम्ही काही वाढ देऊ शकत नाही. त्यांनी सपशेल आमच्या मागण्या मान्य करण्यास नकार दिलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी हा संप जास्तीत जास्त उग्र आता करणार आहोत. हात जोडून आम्ही सरकारला भरपूर विनंत्या केल्या, पण सरकार आमच्या कोणत्याही मागण्या संदर्भात सिरियस नाही आहे असं दिसून येतं. इतकंच नव्हे ते हा रस्त्यावरची लढाई तसेच न्यायालयीन लढाई देखील आमची चालू आहे. आमची या रस्त्यावरच्या लढाईत आणि न्यायालयीन लढाईमध्ये मागणी महत्त्वाच्या 3 आहेत. त्या म्हणजे सरकारने या ज्या अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीस आहेत त्यांना वेतन द्यावं, तोपर्यंत जोपर्यंत वेतनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत मानधन 26,000 रुपये द्यावं. तसेच सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निकालानुसार त्यांना या संपकरी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी, महागाई भत्ता तसेच त्यांचे वेतन हे देण्यात यावं अशी आशा आम्ही त्यांच्याकडे मागण्या करत आहोत. आणि महत्त्वाची मागणी त्याच्यामधली पेन्शनची आहे, या सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्यात यावं अशी देखील आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत.
आज काय करताय तुम्ही?
आज आम्ही जेल भरो आंदोलन करत आहोत. आम्ही आत्तापर्यंत मवाळ पद्धतीने केलं, पण सरकार आमचं ऐकत नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही हे होऊन उद्विग्न होऊन या ठिकाणी जेल भरो आंदोलन करत आहोत. आम्ही स्वतःचाच निषेध करण्यासाठी या ठिकाणी जेल भरो आंदोलन करत आहोत.
यावेळी पोलीस व आंदोलकांच्यात झटापट होऊन पोलिसांकडून आंदोलकांना ताब्यात घेण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. Newsmarathi24साठी असित बनगे, kolhapur.